आज आपण एक साथ चार ब्लाऊजच्या अस्तरची कटिंग करणार आहोत आणि ब्लाऊजचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. पाच ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. आज आपण चार एक ब्लाऊज शिवलेला आहे त्यामधला आणि चार ब्लाऊज बाकी आहेत. तर चार ब्लाऊजच्या अस्तरची कटिंग आपण कशी करणार आहोत ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय स्टेप बाय स्टेप व्यवस्थित असं समजून सांगणार आहे. जे तुम्ही जर नवीन असाल, तुम्हाला जर भीती वाटत असेल एक साथ अस्तर कटिंग करायची, तर हा व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की एक साथ जर आपण चार ब्लाऊजची कटिंग जर अस्तरची केली तर तुमचा वेळ पण वाचणार आहे आणि ब्लाऊज पण पटपट पटपट होणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा, स्किप करू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला आयडिया येत जाईल की एक साथ एका मापाचे जर जास्त ब्लाऊज असतील तर तुम्ही ते कसे कट करायचे ते पण मी दाखवलेलं आहे. आणि आता यामध्ये तुम्हाला अस्तर कसे कट करायचे हे पण मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित कळल्या जाईल की ब्लाऊजची कटिंग कशी करायची ती. हे आपण वेगवेगळे करून घेणार आहोत. ब्लाऊज कपडे चार ब्लाऊज आहेत ते आपण चार ठिकाणी वेगवेगळे आता त्याचं शॉर्टिंग करणार आहोत. तर असेच तुम्ही ब्लाऊज जास्त एका मापावर क केले तरीही चालतात. बरेच जण म्हणतात तुमचे ब्लाऊज एका मापावर केले तर बिघडतात, अजिबात नाही, फक्त तुमची कटिंग मात्र परफेक्ट पाहिजे. तर तुम्ही असे ब्लाऊज एक साथ ब्लाऊज कट करू शकता, म्हणजे तुमचा वेळ वाचतो. आणि ब्लाऊज शिवायला बसल्यावर तुम्हाला एक ब्लाऊज कट केलं परत उठावं लागतं, कट करावं लागतं. तर तसं न करता एका मापाचे जर ब्लाऊज असतील तर तुम्ही एक साथ कट करून ठेवायचे, म्हणजे तुमचा वेळ वाचतो आणि पटापट पटापट एकदा बसल्यावर दोन तीन घंट्यामध्ये चार ब्लाऊज नक्कीच होतात. तर हे असे हे आपण शॉर्टिंग करून ब्लाऊज वेगवेगळे कपडे काढून ठेवत आहोत. आणि शॉर्टिंग झाल्यावर सगळे अस्तर पण आपण कट केल्यावर व्यवस्थित ज्या त्या म कपड्यामध्ये अस्तर पण गुंडाळून ठेवायचं, म्हणजे तुमचा वेळ सारा वाचणार आहे. तर असे हे आपण कटिंग करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, आपण प्रत्येक म्हणजे क्रॉसपट्टी असेल, वेस्टेज कपडा असेल तो आपण वेगवेगळा करून ठेवत आहोत. तर तुम्ही पण असेच कपडे वेगवेगळे करून ठेवायचेत, म्हणजे तुमचा वेळ वाचणार आहे आणि तुमचं काम हे पटपट पटपट होणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, आपण कटिंग कशी करतो. तर हे होते चार ब्लाऊजची अस्तर आणि आपण हे शॉर्टिंग करून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
प्रत्येक प्रत्येक कलरचा आपण कलरमध्ये कपडा टाकत आहोत आणि ते अस्तर आहे ते बाजूला ठेवून द्यायचं आहे. असे हे चार ब्लाऊजची आपण अस्तर कटिंग केलेली आहे, करणार आहोत. तर हे आता आपण सुरुवात करणार आहोत अस्तर कटिंगला. ज्या कलरचं वरचं ब्लाऊज आहे त्याच कलरच्या ब्लाऊजने आपण अस्तर कट करणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, हे आपण गुंढळून ठेवणार आहोत. अतिशय स्टेप बाय स्टेप व्यवस्थित असं हे गुंडाळून ठेवायचं आहे. म्हणजे तुम्हाला जे परत अस्तर कट केल्यावर जे आपण वेगळं करणार आहे तर त्याच्यामध्ये पटकन ठेवता येतं, वेळ वच वेळाची वेळेची बचत होती. असं केल्यामुळं तुमचं काम पटपट होतं. असे आपण हे वेगळे वेगळे करून ठेवलेले आहेत ब्लाऊज पीस. नंतर अस्तर पण असेच वेगवेगळे करून ठेवायचे. म्हणजे एक एकदा तुम्ही बसलं की तुमचा तुम्हाला न उठता तुम्हाला हे सगळे ब्लाऊज तुम्हाला शिवायचे आहे, म्हणजे तुमचं काम हे फास्ट होणार आहे. तर हे
आज आपण हे चार ब्लाऊज कटिंग केलेले आहेत.
अशी ही आपण चार ब्लाऊजची कटिंग करणार आहोत.
तर आज आपण याच्यावर अस्तर कटिंग करणार आहोत. पाहू शकता तुम्ही, अस्तर एकदम असं छान फिनिशिंगनी कट करणार आहोत आपण. एक खट्टी आपण पाच ब्लाऊज कट केलेले होते, एक ब्लाऊज शिवून झालेलं आहे आपलं आणि आता हे चार ब्लाऊजचे आपण अस्तर कटिंग करणार आहोत. तर पाहू शकता, जे नवीन असेल शिकणाऱ्या माझ्या ताई त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे की त्यांनी म्हणजे एक साथ जरी ब्लाऊज कट केले तर ते अस्तर कसं कट करायचं ते आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पाहू शकता, व्यवस्थित असं आपण अस्तर टाकून घेतलेलं आहे. हे इकडचं दिसत नाही म्हणून हे मी फोल्ड करत आहे. तर पाहू शकता, आता आपण हे कट करून घेऊ.
क्रॉसपट्टीची कटिंग झालेली आहे. क्रॉसपट्टी आपण कट करून घेतलेली आहे आणि हे मागचा फ्रंट आपण कट करत आहोत. अतिशय स्टेप बाय स्टेप he cutting आणि ही कटोरी आपण क्रॉसमध्ये ठेवलेली आहे. एकदम परफेक्ट अशी कटोरी आपली बसल्या जाते ह्या क्रॉस क्रॉस कट ठेवल्यामुळं. कटोरी ब्लाऊजमध्ये तुमची कटोरी व्यवस्थित बसली तरच ब्लाऊज छान दिसतं, नाही तर कुठंतरी वळलंय, कुठंतरी असं ताणल्या गेलं असं होऊ नये. त्याच्यासाठी मी ही अस्तर कटिंग मी तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा तऱ्हेने आपण अस्तर कट केलेला आहे आणि ही कटोरी मात्र ही क्रॉसमध्येच ठेवायची. ही अजिबात तुमची कटोरी अशी ताणणार नाही किंवा असं असं जी असं व्यवस्थित असं हे बसल्या जातं. हे क्रॉसमध्ये आहे, ही कटोरी आपण क्रॉसमध्ये काढलेली आहे. परफेक्ट अशी गोल आकारामध्ये ही कटोरी बसती. तर या पद्धतीने तुम्ही अस्तर कट करत चला, म्हणजे तुमची कटोरी एकदम छान असं फिटिंगमध्ये येईल. आता आपण बाही कट करणार आहोत. आपल्या बाहीला जॉईंट येणार आहे, पाहू शकता तुम्ही, इथं जॉईंट येणार आहे, अस्तरला जॉईंट येणार आहे अशी ही. आणि हा आपला एवढा अस्तर उरलेला आहे. पुन्हा एकदा आपण अस्तर पार्ट वेगवेगळे करून घ्यायचे, कारण हे दोन एकसारखे ब्लाऊज आहेत. अस्तर आपण जिथली तिथं असे यामध्ये ठेवणार आहोत. पाहू शकता तुम्ही.
असे तुमच्याकडे जर एक साथ ब्लाऊज जर आले एका मापाचे तर तुम्ही असे व्यवस्थित असे जर कटिंग केली तर तुमचा वेळ पण वाचतो आणि ब्लाऊज पण छान बसतात. फक्त कटिंग मात्र एकदम परफेक्ट पाहिजे.
वहिनी, वहिनी, वहिनी.
हे आपण कट करून घेणार आहोत. असे आपण प्रत्येक ब्लाऊजमध्ये आपण हे अस्तर टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता, असे हे गुंडाळून ठेवून द्यायचं. एक साथ तुमची ही अशी कटिंग वेळ वाचतो. जिथली तिथं असं हे ठेवून द्यायचं आहे. तर अशी होती आपल्या अस्तरची आपण आज कटिंग केलेली आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे असे एक साथ आपण या ब्लाऊजची कटिंग केलेली आहे, पाहू शकता.